महाराष्ट्रातल्या इव्हन भारतातल्या जेवढे काही कुक्कुटपालन फार्म आहेत सर्वांनी हा व्हिडिओ लक्षात ठेवा, हा महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. कारण तुम्ही ज्यावेळेस फार्म बनवतात आणि खास करून ज्यांना ज्यांना योजना मिळाली कुठल्याही स्वरूपातली असो, एन एल एम असो किंवा कुठलीही, तुम्ही शेड बनवताय, शेडमध्ये तुम्हाला बनवायची गव्हाण. गव्हाण म्हणजे चारा खाण्यासाठी किंवा शेळ्यांना चारा टाकण्यासाठी. आता महाराष्ट्रात भरपूर लोकांनी प्रयोग केले वेगवेगळ्या स्वरूपातले गव्हाणीच्या संदर्भात. कोणी गॅल्व्हनाइज कोटिंग वापरलं, कोणी ड्रमची बनवली, कोणी सिमेंटचं आणून बनवलं, कोणी पीव्हीसी पायपामधली बनवली. म्हणजे प्रत्येकानं आपापल्या परीनं प्रयत्न केले गव्हाण बनवण्यासाठी. हा हा जो एक नवीन मॉडेल आहे, हे जे नवीन पद्धत आहे, तर ही तुमच्या गव्हाणीसाठी आहे. मग याचा वापर वगैरे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला काही फार्मवरती, जसं आपले प्रवीण भाऊ तेलंगणा त्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, तर त्यांच्या फार्मवरती ह्या प्लास्टिकच्या गव्हाणी ज्या आहेत त्या तुम्हाला पाईप जो असतो स्क्वेअर पाईप लोखंडी, त्याच्यामध्ये फिट होणाऱ्या गव्हाणी तुम्हाला मी दाखवल्या होत्या. आता ही गव्हाण मी इथं निधी गोट फार्मवर आलो होतो आणि लाईव्ह डेमो तुम्हाला द्यायचा आहे. ही जवळपास साडेतीन फुटाच्या आसपासची लांबी आहे हिची आणि एक फुटाच्या जवळपास हिचा घेरा आहे. खाली पण तुम्हाला जवळपास एक आठ इंचाच्या आसपास खोली आहे. जे आहे ते तुमच्या समोर आहे. हिचा डेमोच देतो तुम्हाला एकदा कळेल. हिची ड्युरेबिलिटी, आता माझं वजन जवळपास जवळपास अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी किलोच्या आसपास आहे, तर माझ्या वजनाच्या कॅपॅसिटीमध्ये तुम्ही बघू शकता हे प्लास्टिक जे आहे हे दबतंय पण दुमडत नाही. पहिला मुद्दा, कुठल्याही प्रकारचा स्क्रॅच नाहीये, दुमडत नाही, दुमडणार नाही किंवा तुटतही नाही. म्हणजे आपण धंदा करायलो शेळ्यांचा, जनावरांचा, इथं सगळ्यात बाचर आणि अगोचर जनावर आहेत, तर अशा वेळेला जर पडली, निष्ठली, काय झाली तर ना तुटणारी ना चिरणारी ना कुठल्याही स्वरूपाचा काही प्रॉब्लेम असणारी अशी ही गव्हाण आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की सर अशी एखादी गव्हाण सांगा की जी पोर्टेबल असली पाहिजे, खराब नाही झाली पाहिजे, सहज उचलता आली पाहिजे आणि ह्या गव्हाणीचा आपल्याला पुन्हा डबल डबल म्हणजे बऱ्याच वर्षापर्यंत वापर करता आला पाहिजे, अशी या स्वरूपातली ही गव्हाण आहे. तर परत एकदा मी निधी गोट फार्म आलो होतो. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी किंमत मला वाटतं आठशे रुपयाच्या आसपास काहीतरी ठेवलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. महाराष्ट्रात कोणाही कानाकोपऱ्यात डिलिव्हरी आहे, त्याच्यामुळे ऑर्डर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आणि चांगली आहे. बघा बऱ्याच जणांनी वापरलेली आहे आणि तुम्ही सुद्धा वापरू शकता. मजबूती वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. ऑर्डर करायची असेल संपर्क आहे. आणि महत्त्वाचं, ह्याच्यात अजून कोणता नेमका प्रकार तुम्हाला व्यवस्थित वाटतो मला एकदा कमेंट करून, किंवा तुमचा अनुभव जर असेल की तुम्ही कोणी जर वापरली असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे कसं दुसऱ्यांना सुद्धा फायदा होईल या गोष्टीचा. धन्यवाद.